नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खरबुजाचा ज्यूस बनवतोय. हेल्दी रेसिपी आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, तसेच शरीरातील उष्णता कमी करणारं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं हे ज्यूस अगदी सोप्या पद्धतीने बनवूया. चला मग पटकन सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी खरबुजा घेतला आहे. हे बघा, या प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहे. आता एक वाटी खरबुजाच्या फोडी घेतल्या आहे, त्याच्या हिशोबाने आपण 3 चमचे साखर घेतले. साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया. इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण खरबुजाच्या फोडी घालूया. साखर घेतले 3 चमचे, ते घालूया. बनवायला अगदी सोपी आणि भरपूर हेल्दी रेसिपी आहे. आता आपण हे फिरवून घेऊया. झाकण उघडूया. हे बघा, छान आपला खरबुजाचा ज्यूस घरच्या घरी तयार झालेला आहे. आता आपण ग्लासात ओतूया. इथे आपण एक काचेचा ग्लास घेतलाय, त्यामध्ये आपण 1 चमचा भिजवलेला सब्जा घालूया. 2 बर्फाचे खडे घालूया, म्हणजे आपला खरबुजाचा ज्यूस एकदम थंडगार होईल. आता आपण ज्यूस ओतूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.